गौतम बुद्ध आणि अपमान करणारा मनुष्य. एकेकाळी उत्तर भारतातील एका शांत हिरव्यागार प्रदेशात गौतम बुद्ध आपल्या काही शिष्यांसोबत प्रवास करत होते. गावोगावी जाऊन लोकांना जीवनाचा खरा अर्थ, दुःखातून मुक्तीचा मार्ग आणि अंतःकरणातील शांततेचे महत्त्व ते समजावत असत. बुद्धांचे चालणे, बोलणे, पाहणे सगळं काही विलक्षण शांत होतं. त्यांच्या उपस्थितीतच लोकांच्या मनातील अस्वस्थता कमी व्हायची. त्या दिवशी बुद्ध एका लहानशा गावाजवळ थांबले होते. गावाच्या कडेला असलेल्या मोठ्या वडाच्या झाडाखाली त्यांनी ध्यानासाठी आसन घेतलं होतं. हळूहळू गावातील लोक गोळा होऊ लागले. काही जण कुतूहलाने, काही श्रद्धेने, तर काही केवळ ऐकण्यासाठी आले होते. बुद्धांनी प्रवचन सुरू केलं. दुःख हे जीवनाचं सत्य आहे, बुद्ध शांत स्वरात म्हणाले. पण दुःख कायमचं नाही, त्यातून मुक्ती शक्य आहे. राग, द्वेष, अहंकार आणि आसक्ती हीच दुःखाची मुळं आहेत. लोक मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. शिष्य तर पूर्णपणे तल्लीन झाले होते. पण त्या गावात एक माणूस होता. त्याचं नाव फारसं कोणाला महत्त्वाचं वाटत नव्हतं, कारण त्याची ओळख त्याच्या स्वभावामुळेच होती. तो होता अहंकारी, उद्धट आणि सतत चिडचिड करणारा. त्याला वाटायचं, मीच सगळं जाणतो, माझ्यापेक्षा मोठा कोणी नाही. गावात कोणी त्याच्याशी वाद घालायला धजावत नसे. त्याच्या रागाची आणि तिखट जिभेची सगळ्यांनाच भीती होती. जेव्हा त्याने ऐकलं की गावात एक संन्यासी आला आहे आणि लोक त्याला देवासारखं मानत आहेत, तेव्हा त्याच्या मनात आग पेटली. हा कोण? तो चिडून म्हणाला. हा कुठून आला आणि लोक याच्या मागे का जातायत? बुद्धांचे नाव ऐकताच त्याचा अहंकार दुखावला गेला. मी इथे आहे तरी लोक मला विचारत नाहीत, आणि हा संन्यासी येतो आणि सगळे त्याच्या पायाशी बसतात. त्याचा राग वाढत गेला. तो ठरवूनच बुद्धांकडे जाणार होता, पण शिकण्यासाठी नाही, तर अपमान करण्यासाठी. अपमानाची सुरुवात. दुसऱ्या दिवशी सकाळी बुद्ध पुन्हा त्या वडाच्या झाडाखाली बसले होते. आज लोकांची संख्या अधिक होती. काही दूरवरून आलेले प्रवासीही उपस्थित होते. तेवढ्यात तो माणूस गर्दीतून पुढे आला. त्याच्या चेहऱ्यावर राग, डोळ्यात तिरस्कार आणि आवाजात अहंकार होता. तो थेट बुद्धांसमोर उभा राहिला आणि मोठ्या आवाजात म्हणाला, ए संन्यासी, तो स्वतःला फार मोठा समजतोस वाटतं. संपूर्ण सभेत कुजबूज सुरू झाली. शिष्य अस्वस्थ झाले. तो पुढे बोलत राहिला, लोकांना फसवतोस तू, खोट्या गोष्टी सांगून त्यांना आपल्या मागे लावतोस. तुला काय वाटतं, तू देव आहेस का? त्याची भाषा अधिकाधिक कटू होत चालली. तुझं ज्ञान खोटं आहे, तुझं शांतपण ढोंग आहे, तू काहीच नाहीस. शब्दामागून शब्द, अपमानामागून अपमान. पण बुद्ध शांत होते. त्यांच्या चेहऱ्यावर ना राग होता, न भीती, न दुखावलेपण. ते त्या माणसाकडे करुणेने पाहत होते, जणू तो एखादा रागावलेला बालकच आहे. शिष्य मात्र अस्वस्थ झाले. एका शिष्याने हळूच म्हणायचं धाडस केलं, भगवंत, तुम्ही काहीच का बोलत नाही? बुद्धांनी हाताने शांत राहण्याची खूण केली. तो माणूस अजूनच चिडला. काय झालं, गप्प का बसलास? माझ्या प्रश्नांची उत्तरं दे.
काही वेळाने जेव्हा त्या माणसाचे शब्द थकले, तो श्वास घेण्यासाठी थांबला, तेव्हा बुद्ध हळूच म्हणाले, मला तुला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे. तो माणूस थबला. इतका अपमान केल्यानंतरही हा शांत कसा? विचार, तो उद्धटपणे म्हणाला. बुद्ध म्हणाले, समजा तू एखाद्याच्या घरी गेलास आणि त्याच्यासाठी एक भेटवस्तू आणलीस, पण त्या माणसाने ती भेट स्वीकारली नाही, तर ती भेट कोणाकडे राहते? तो माणूस क्षणभर गोंधळला, पण उत्तर सोपं होतं. ज्याने दिली त्याच्याकडेच, तो म्हणाला. बुद्ध हलकेच हसले आणि मग ते म्हणाले, अगदी तसंच. तू मला राग दिलास, द्वेष दिलास, अपमान दिलास, पण मी ते स्वीकारले नाहीत, म्हणून ते सगळं आजही तुझ्याच जवळ आहे. अंतःकरणाचा आरसा. त्या शब्दांनी जणू सभेत शांततेचा स्फोट झाला. तो माणूस स्तब्ध झाला. पहिल्यांदाच त्याला जाणवलं, तो इतका वेळ दुसऱ्याला दुखावतोय असं समजत होता, पण प्रत्यक्षात तो स्वतःलाच जाळवत होता. त्याच्या मनात विचारांचा कल्लोळ सुरू झाला. माझा राग, माझा अहंकार, माझी कटू भाषा. त्याला स्वतःचा चेहरा आरशात दिसल्यासारखं वाटलं. डोळ्यात पाणी आलं, आवाज थरथरायला लागला. तो बुद्धांसमोर बसला. मला माफ करा, तो हळूच म्हणाला. मी आयुष्यभर राग धरून जगलो. मला वाटायचं राग म्हणजे ताकद आहे, पण आज कळलं तोच माझा सगळ्यात मोठा शत्रू आहे. बुद्धांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. ज्याला स्वतःच्या दोषांची जाणीव होते, तोच बदलाच्या मार्गावर असतो. कथेचा गहिरा अर्थ. त्या दिवसापासून तो माणूस बदलला. तो शांत झाला. तो ऐकायला शिकला. तो समजून घ्यायला शिकला. आणि लोकांनी पहिल्यांदाच पाहिलं, रागाने भरलेला माणूस करुणेने बदलताना. बुद्धांनी शेवटी सांगितलं, कोणी तुम्हाला अपमान देत असेल तर तो स्वीकारणं तुमच्या हातात आहे. जो स्वीकारत नाही तोच खरा मुक्त असतो. या कथेचा संदेश: अपमान शब्दांमध्ये नसतो, तो आपल्या मनात असतो. शांतता ही कमजोरी नाही, ती आत्मिक शक्ती आहे. राग धरून ठेवणं म्हणजे स्वतःचं आयुष्य जाळणं.